Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
agarndhulgaw मध्ये एका मिनिटात 1000 वृक्षारोपणाचा नवा हरित विश्वविक्रम. agarndhulgaw मध्ये एकाच दिवसात 5000 वृक्षांचे वृक्षारोपण. kavathemahankal तालुक्यातील agarndhulgaw गावामध्ये हरित विश्वविक्रम करण्यात आलेला असून आईच्या नावाने एक झाड या उपक्रमात गावामध्ये एका मिनिटात 1000 वृक्ष तर एकूण 5000 वृक्षांचे वृक्षारोपण sangलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. गावकरी एकत्रित आल्यानंतर काय होऊ शकते याचे उदाहरण agarndhulgaw असून गावकऱ्यांनी वृक्षारोपण करून दिलेल्या सेवेमुळे गावचा विकास झालेला आहे. सेवा हीच खरी ताकद आहे. सेवा दिली तर निसर्ग सुद्धा आपल्याला भरभरून देतो, असे कौतुकास्पद उद्गार जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी काढले. agarndhulgaw मध्ये sangलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे स्वागत शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या जल्लोषात केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड नाम के माँ के नाम उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत एक झाड आईसाठी या उदात्त हेतूने सर्व गावातील गावकऱ्यांनी एकत्रित येऊन 5000 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी sangलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे स्वागत गावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांनी केले. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी विजया यादव, प्रांताधिकारी उत्तम दिघे, kavathemahankalच्या तहसीलदार अर्चना कापसे, गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, उपवन संरक्षक सागर गवते, कार्यकारी अभियंता म्हैसाळ योजना रोहित कोरे, जलबिरादरीचे अध्यक्ष नरेंद्र चुंग, रवींद्र होरा, वन विभागाचे सर्जेराव सोनवडेकर यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आजी माजी सैनिक, अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन रमेश खंडागळे व प्रियांका कनप यांनी केले, तर आभार तहसीलदार अर्चना कापसे यांनी मानले. गावातील कार्यक्रमाचे झालेले चित्रीकरण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तसेच kavathemahankalच्या तहसीलदार अर्चना कापसे यांची प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
नमस्कार, मी तहसीलदार kavathemahankal अर्चना कापसे. एक पेड माँ के नाम ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संकल्पना आणि या संकल्पनेला पुढे नेण्याचा निर्धार अशोक काकडे माननीय जिल्हाधिकारी sangli यांनी हरित sangli आमची sangli हरित sangli या ब्रँडखाली हा प्रवास सुरू झाला. kavathemahankal एकेकाळी दुष्काळाचं सावट घेऊन जगणारा तालुका. हळूहळू म्हैसाळ आणि टेंभूचं पाणी फिरू लागलं आणि शिवारे फुलू लागली. मात्र जलसंवर्धनाचं आणि वृक्षारोपणाचं काम झाल्याशिवाय शाश्वत विकास साध्य होणार नाही हे सर्वांच्याच लक्षात आलं. मी आणि माझे सहकारी गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे सर यांनी निर्धार केला की आपण 1 मिनिटात 1000 झाडे लावू. मात्र हा संकल्प पुढे कसा न्यायचा, तर आमच्या डोळ्यासमोर आले ते अग्रणधुळगावचे सरपंच शिवदास भोसले आणि त्यांची टीम. agarndhulgaw एकेकाळी सैनिकांचं गाव, आजी माजी सैनिकांची खूप मोठी परंपरा, कोणतंही काम सांगा कधीही नाही म्हणणार नाही अशी ही लोकं. आम्ही या सर्वांना घेऊन एका मिनिटात 1000 झाडे लावण्याचा विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न चालू केला आणि त्या प्रयत्नांना यश आलं. 20 सप्टेंबर 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या उपस्थितीमध्ये एका मिनिटात 1000 झाडे लावण्याचा विक्रम सर्व कवठेमहांकाळकर आणि त्यातल्या त्यात विशेषतः अग्रण धुळगावकरांनी करून दाखवला. मी सर्वांची मनापासून आभारी आहे.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.